हे जाणवायचं म्हणजे मला आठवतं मी नववीत होतो आणि आम्ही विदर्भामध्ये वगैरे होतो, कारण माझ्या वडिलांची तेव्हा ट्रान्सफर झाली होती तिकडे आणि अ, पूर्ण क्लासरूम हा मुलांचा होता. तर मला माझ्या क्लासमेटबद्दल आकर्षण पहिल्यांदा जाणवलं आणि मी म्हटलं काय आहे, पण ते तितकंच नॅचरल वाटायचं. म्हणजे रिसेसमध्ये ती मुलं बाकीच्या वर्गातल्या मुलींबद्दल चर्चा करायची आणि मी म्हणतं ह्यांच्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे, मला मी नॅचरल आहे. तर इतकं सर्वसामान्य होतं, पण उत्तरं नव्हती, कारण तिकडे सायबर कॅफेज नव्हते, लायब्ररीमध्ये अशी पुस्तकं नव्हती आणि खानदान की इज्जत हे खूप जास्त मोठं अ, गोष्टीचं भांडवल केलं जातं. ते माझ्या माथ्यावर होतं, कारण वडील बँकर, शेतकरी सगळी लोकं अवलंबून आणि समाजामध्ये इज्जत जास्त, त्यामुळे या गोष्टी बोलायच्या कोणाकडे आणि काय बोलायच्या हे समजत नव्हतं. पुढच्या शिक्षणासाठी मी Mumbai त आलो आणि तेव्हा सायबर कॅफेचा जमाना होता, म्हणजे दहा वीस रुपये देऊन अर्धा एक तास. तर तसा मी कोपऱ्यातला एक पी सी शोधला आणि बघितलं इकडे तिकडे कोण बघतंय का, आणि जेव्हा मला खात्री झाली कोण बघत नाही आहे, मुद्दामून दुपारी जायचो कारण दुपारी कोण नसायचं. तर एका साय तेव्हा मला गे, होमोसेक्शुअलिटी, एल जी बी टी हे वर्ड्स पण माहीत नव्हते. मग मी गुगलवर गेलो आणि मी काय म्हटलं, काय टाईप करू? मग मी टाईप केलं की I am a boy and I like boys. आणि त्या एका हिटने, गुगल सर्चच्या हिटने मला जे असं मोठं भांडार ओपन झालं माहितीचं. मग मी अनेकदा सायबर कॅफेजमध्ये गेलं, मला जाणून घ्यायचं होतं की हे नैसर्गिक आहे का? त्याचं उत्तर मला पॉझिटिव्ह मिळालं की हे नैसर्गिक.